सर एकूणच आपली बैठक पार पडली एसटी कर्मचाऱ्यांना काही वचननामा लिहून देण्यासंदर्भातली सरकारकडनं आदेश आले आहेत सूचना आल्या आहेत काय स्वरूप आहे काय कारण याचं असं आहे की कुठलीही वेतनवाढ करताना त्याचा करार होतो आणि त्यावरती करारावरती युनियनच्या सह्या असतात यावेळी काय झालं की आमची जी रेकग्नाई युनियन आहे आमच्याकडची तर ते त्यांचं जे प्रकरण नाही प्रविष्ट आहे त्याच्यामुळे त्यांची सही घेण्यामध्ये तांत्रिक अडचण होती पण सरकारने काय केलंय की मिनिट जे काढले याच्यामध्ये रेकग्नाईज युनियन सोडून द्या इतर ज्या अठ्ठावीस संघटनाला बोलवलं होत्या चर्चेला मुख्यमंत्री महामोदयांकडे तर त्या संघटनांची मिनिट्स मिनिट्समध्ये टाकली नाहीत फक्त त्यांनी त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या सरकारचे सहमानि त्यांचीच नावं टाकली आणि याच्यामध्ये तांत्रिक मुद्दा असा आता आला आहे की जबाबदारी कोण घेणार समजा याच्यामध्ये अशी वेतनवार करताना याच्यामध्ये चुका होतात पैसे जास्त जाणं कमी होणे असं घडतं पण जर याच्यावरती युनियनच्या सहाय्या घेतल्या असतात तर युनियनची जबाबदारी राहिली असते आता विनाकारण हे नाहक कर्मचाऱ्यांकडनं वचनपत्र लिहून घेतलं जात आहे आणि एस टीच्या शहात्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं वचनपत्र लिहून घेतलं जात आहे आणि कर्मचाऱ्यांना नाहक त्रास दिला जातोय खरं तर सरकारने आपल्याला श्रेय मिळावं म्हणून युनियनची नावं लिहिली नाही म्हणून असं काही करारावर काय कुठल्या कागदपत्रावर सहाय्य न घेतल्या संघटनांच्या आणि म्हणून ही पाळी आली कर्मचाऱ्यांना का त्रास देतात तुमच्या श्रेयासाठी आणि मला असं वाटत नाही की याला कर्मचारी याला श्रेय देतील म्हणून कारण यांनी एक चार वीस पासून वेतन वाढ लागू केली आणि प्रत्यक्षात आता लागू केले एप्रिल चोवीस पासून म्हणजे मागचा फरक दिला नाही म्हणजे चार वर्षाचे पैसे धापले याने कर्मचाऱ्यांचे जवळजवळ एकतीसशे बत्तीसशे कोटी त्याच्यामुळे यांना जर वाटत असेल की या संघटनांची नावं नाही टाकली तर यांना सवय मिळणार नाही पण ते त्यांचं ते त्यांचा ते, जो तो हे आहे म्हणजे ते त्या आविर्भावात राहू देत खरं तर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि संघटनांनी त्या आंदोलनाचं पत्र दिलं होतं कृती समितीतल्या म्हणूनच मुख्यमंत्री महोदयाने मीटिंग लावली आणि म्हणूनच हा प्रश्न निकाली निघाला नंतर यापूर्वी का निघाला नाही आता वर्षभर छोटे छोटे आंदोलन झाली त्याच्यात काय सरकारने बोलवलं नाही हे सगळं या आंदोलनाचं श्रेय आहे आणि ठीक आहे याच्यात सगळ्या संघटनांना बोलवलं त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण ज्या पद्धतीने इतर संघटनांची धाव टाकली नाही आणि श्रेय घेण्याचा केलमाना प्रकार सरकारने केलेला आहे मिनिट्स मध्ये धाव न टाकता तो त्याच्या अंगलात आलाय हे मला सांगायला काही वाटत नाही सर एकूणच मोठं आंदोलन करण्यात यानंतर बैठक बोलवली बैठकीत सर्व संघटने पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं मात्र मेरिट्स मध्ये प्रयत्न झाला वाटतं काही राजकारण नाही हे याच्यामध्ये दोन राजकारण आहेत एक म्हणजे या सगळ्या संघटना होत्या आंदोलनात उतरलेल्या त्यांना श्रेय त्याला द्यायचं नव्हतं हे त्यांनी केलं म्हणून ठीक आहे श्रेय नको पण मग ते आणि दुसरी एक अशी त्याच्यातली अगदी माझे दावाच आहे मला की त्यांना काय करायचं होतं की त्यांना फरक द्यायचा नव्हता फक्त घोषणा करायची होती सवंग घोषणा करून फक्त भूलभूल या करायचं होता आणि म्हणून त्यांनी काय केलं की सया घेतल्या नाही आणि ते त्यांच्या अंगत आलं याचं कारण असं की आता काय झालंय की त्यांनी वेतन पैसे दिलेले नाही ना फरकाचे म्हणजे त्यांना ही फसवणूक करायची होती कदाचित ते मागायला गेली असते किंवा त्यांनी रितसर्ग सगळं केलं असतं तर आम्ही याला विरोध केला असता संघटनांनी विरोध केला असता आमच्या सहित सगळ्या संघटनांनी कारण फरक देत नाही तुम्ही जाहीर केल्याला फरक देत नाही तर आम्ही कसा सह्या करणार म्हणून त्यातल्या दोन भूमिका एक तर श्रेय आणि त्यांना जे फरकाचे पैसे होते कर्मचाऱ्यांचे ते द्यायचे होते आणि म्हणून त्यांनी चालूगिरी केली की सरकारची चालूगिरी सरकारचे अंगलट आली अंगलट आलेली आहे कारण कर्मचाऱ्यांना हे वचनपत्र देताना खरोखर वाईट वाटणार की आम्ही एवढं काय केलं आणि हे कर्मचाऱ्यांना अविश्वास दाखवतात काय की जास्त पैसे गेले तर त्यांच्याकडनं उचूल करायचे असे महामंडळातले अनेक घोटाळे की ज्याच्यामध्ये पैसे बुडून गेले त्याच्यावर कुठल्याही अधिकाऱ्यांकडनं किंवा कर्मचाऱ्यांकडनं वसुली करण्यात आलेली नाही मध्यंतरी एक खाजगी एजंटचा घोटाळा झाला त्याच्यामध्ये अगदी दहा वीस लोकांना चार्जशीट दिले आणि त्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्याला कुठले किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला संबंधित त्याची पनिशमेंट काही झालेली नाही ती रक्कम वसूल केलेली नाही मग त्यावेळी बावन्न कोटी गेले ते कुणाकडनं वसूल करायचे आमच्या कर्मचाऱ्याकडे हंदा दोन पाच हजार जास्त गेले असते कुणाला किंवा पुण्याला अनाधाराने कमी आले तर ते तुमच्या सेवेत आहेत ना त्यांची ग्रॅज्युएटी आहे त्यांचा पी एफ आहे तुम्ही त्यांच्या पगारात बसून करू शकत होता पण इतका अविश्वास जे कर्मचारी आमचे चालक प्रामाणिकपणे काम करतात त्यांच्याकडनं वचनपत्र लिहून घेतात त्यांच्यावर अविश्वास दाखवतात आणि म्हणून हे श्रेयासाठी सगळं केलं गेलं पण त्याचं श्रेय सरकारला मिळणार नाही कारण आज सरकार हा प्रकार सरकारच्या अंगण्यात आलेला आहे आकडेवारी कशा पद्धतीने आहे त्या संदर्भात काय आहे त्याचबरोबर कर्मचारी जे काही होते कर्मचाऱ्या आता कसं आहे की आता जी वेतन वाढ झाली आहे त्याच्यामुळे बावन्न ला कोटी रुपये महिन्याला वाढले जातात गेल्याच ऑगस्ट महिन्यामध्ये माई एक सतरा कोटी निश्चित प्रॉफिट मध्ये आली होती आणि पुढे आता हे सातत्य राहणार नाही याचं कारण असं की बावन्न कोटी रुपये आ, आता हे वेतनात वाढलेले म्हणजे पुन्हा महामंडळ मध्ये राहील की नाही अशी शंका आम्हाला वाटते आता यांनी काय म्हटलंय ते फरक आहे म्हणजे आता जो एक चार वीस पासून आतापर्यंतचा जो फरक आहे तो एप्रिल पर्यंतचा तो फरक किंवा महागाई भत्त्याचा फरक किंवा वार्षिक वेतनवाडीचा फरक जो द्यायचा आहे तो साधारणतः चार हजार कोटी रुपये ही टोटल सगळी अमाऊंट होते लक्षात घ्या आणि ही चार हजार कोटीची अमाऊंट महामंडळ आर्थिक स्थिती चांगली झाल्यानंतर देण्यात येईल अरे कशी महामंडळाची आर्थिक स्थिती चांगली होईल आता फक्त ऑगस्ट महिन्यामध्ये सतरा कोटीने महामंडळ मध्ये आले आता परत त्याच्यात आता या वेतनवाढ केल्यामुळे पुढच्या महिन्यापासून बावन्न कोटी वाढणार आहेत म्हणजे याचा अर्थ पुन्हा ते महामंडळ मध्ये येईल लवकर असं वाटत नाही आणि चार हजार कोटी व्हायला मला वाटतं असे चांगले पंचवीस तीस वर्ष जातील म्हणजे कर्मचाऱ्यांना ही थकबाकी मिळणार नाही ही थकबाकी खरं तर सरकारने द्यायला पाहिजे होती कारण सरकार याच्यातून पळ काढते की महामंडळावर त्यांनी सोडलेलं आहे तर ही सरकारची जबाबदारी आहे कारण मागच्या संपामध्ये सरकारने हायकोर्टामध्ये कबूल केलंय की वेतनाला कमी पडणारी खर्चाला कमी पडणारी सर रक्कम देऊ आणि हे रक्कम देण्याची जी काही चार हजार कोटीची रक्कम होईल टोटल म्हणजे महागाई भत्ता वार्षिक आणि आता आता वेतनवाढीचा फरक जवळपास सहा हजार पाचशे रुपये मूळ वेतनात वाढ केले तो तो सगळा देण्याची सरकारची जबाबदारी आहे म्हणून सरकारने पळ काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला पळ काढता येणार नाही पुढे सुद्धा कर्मचारी संघर्षाची भूमिका ठेवतील असं मला वाटतंय आणि त्यांचा जो श्रेय घेण्याचा धाव धाव जो होता की सगळ्या घ्यायचं नाही करारावरती कुणाच्या मिनिट्स मध्ये संघटनांची नावं आणायची ना नाही हा सगळा डाव त्यांचा आहे आणि कर्मचारी करून चुकलेला आहे म्हणजे ही वेतन वाढ सुद्धा प्रचंड नाराजी कर्मचाऱ्यांमध्ये पसरलेली आहे आणि त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे कर्मचाऱ्यांची फसवणूक करून सरकार प्रयत्न नक्की त्यांना माहित सरकार दोन प्रकारे पोळी भरण्याचा प्रयत्न केला एक म्हणजे आंदोलन गणपती सीझन मध्ये झालं आणि त्यावेळी त्यांना लोकांची नाराजी घ्यायची होती म्हणून त्यांनी आंदोलन मिटवण्याचा प्रयत्न केला पण आणि पुन्हा आंदोलन मिटवलं पण मिनिट मध्ये त्यांनी नावाना टाकता चूक केली पुन्हा फरक न देता फरक द्यायचा नाही असा प्रकार केला त्याच्यामुळं सरकार पळ काढत पण सरकारला पळ काढता येणार नाही सरकार कोंडीच सापडलेलं आहे आणि हा एस टी कर्मचारी आहे कुठलंही सरकार असू दे यांची आंदोलनाची जी परंपरा आहे ती खंडित होऊ होणार नाही लक्षात घ्या पुढे आंदोलन होऊ शकतं असं मला वाटतं त्याच्यामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे याच्यामध्ये असं आहे की पुन्हा याला या ज्या वेतनवाढीला कराराचं स्वरूप दिलं पाहिजे दुसरं त्याच्यावर सळ्या घेतल्या पाहिजे सगळ्या संघटनांच्या रेकग्नाईज संघटनाला समजा तांत्रिक अडचण असेल तरी सुद्धा आणि मेन म्हणजे फरकाची रक्कम दिली पाहिजे आणि दुसरी फरकाची रक्कम ही एक चार वीस पासूनची ही वेतनवाढीची नाही आमचा जो कर्मचाऱ्यांचा जो भागाई बघताय जी वार्षिक वेतनवाड आहे ती सगळी फरकाची रक्कम कर्मचाऱ्याने दिली पाहिजे नाहीतर असंतोष खतगदच राहणार आणि त्याचं सरकारनं जो आता केला प्रयोग केलेला आहे की श्रेय घेण्याचा त्याचा श्रेय त्यांना मिळणार ना नाही नाही नाही